नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप टेस्टी आणि लाल बटाट्याची भाजी बनवणार सुकी. बघताच आवडणारच आहे सगळ्यांना. बटाटा म्हटलं का सगळ्यांना आवडतंच बटाटा, लहान मोठ्यापर्यंत. आणि जरी घरात भाजीला आपल्या काय नसलं तर 2 बटाटे घेऊन आपण पातळ भाजी बनवू शकतो आणि सुकी भाजी पण बनवू शकतो 4-5 बटाट्यात काय भाजीला नसलं तर. आणि बटाटे हे सगळ्यात महत्त्वाचा भाजीचा पदार्थ आहे. का तर कोणताही सण आला, सणवार आला तर आपण बटाट्याची सुकी भाजी बनवतोच. श्रीखंडपुरी असू द्या पण साईडला बटाट्याची भाजी असतेच. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. मी 5 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले ते, वरलं काय माती असेल ते. आता आपण साल काढून घेणार आहे. सर्व बटाटे मी साल काढून घेतल्यावरची तर बारीक बारीक काप करून घेऊया आपण. असं चौकोन बरं बारीक बारीक काप करून घ्यायचं, छोटं छोटं. तुम्ही तर रक्षाबंधनला काय श्रीखंडपुरी केली तर बटाट्याची भाजी सुकी बनवायची लागते, तर सणासुदीला पण आपण बटाट्याची भाजी सुकी बनवू शकतोय. अगदी टेस्टी होते बघा ही. छोटं छोटं असं काप करून घ्यायचं आणि पाण्यातच ठेवायचं, म्हणजे बटाटा आपलं काळं पडत नाही. तर सर्व मी बटाट्याचं काप करून घेते बघा. अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याचं काप करून घेतले तर आणि पाण्यातच ठेवले. तर पाण्यात ठेवल्यानंतर काळं पडत नाही म्हणून. आता कढई ठेवूया गॅसवर गरम करायला. 1-2 चमचे मोठं तेल घालूया आपण. तेल गरम होतं आपण 1 चमचा मोहरी घालूया आणि 1 चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. कढीपत्त्याची पानं घालूया आपण पासात. कढीपत्त्याची फोडणी दिल्यामुळे बटाट्याची भाजी टेस्टी होते बघा. मी खोबरं, लसूण, कोथिंबीरचे वाटण करून घेतलेलं आहे, ती घालूया. कोणत्याही भाजीत असं वाटण घातल्यानं भाज्या टेस्टी होते ते बघा. तेलात परतून घेऊ आपण. धना पावडर टाकूया, जिरा पावडर टाकूया, गरम मसाला घालूया 1 चमचा. सर्व मसाला आता आपण परतून घेणार आहे. आता बटाट्याचं काप घालूया आपण पाण्यातनं काढून. सर्व भाजी आपण बटाटा मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. 1 चमचा लाल तिखट घालूया, बिडगी पावडर, आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला 2 चमचे घालू आपण. झणझणीत बटाट्याची भाजी बनवणार आहे. गोडाचा पदार्थ असता तर झणझणीत आपल्याला बटाट्याची भाजी साईडला पाहिजे, तोंडाला चव आणणारी.
2-3 चमचे पण दाण्याचं कूट घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते बघा. वरून कोथिंबीर घालूया. जास्त काय सामान पण लागत नाही, अगदी टेस्टी भाजी होते. कोथिंबीर घातल्यावर मसाला सगळं परतून घेऊया आपण. आणि बटाटा शिजायपुरतंच पाणी वाटायचं, जास्त नाही वाटायचं. आपल्याला सुक्कं बटाटा बनवायचं आहे. मिक्स करून घेऊया. झाकण ठेवे. मधून अधून चेक करायचं आपलं बटाटा शिजलं आहे का कच्चं आहे, म्हणजे पाणी आहे का संपलं म्हणजे आटलं आहे. थोडं बटाटा कच्चा अजून झाकण ठेवे 2 मिनटं. 2 मिनटानंतर अजून बघूया. तर पाणी तर पूर्ण आटलेलं आहे आपलं. बटाटा पण शिजलेलं आहे बघा, मऊसूत शिजलेला आहे बटाटा. तर अशा पद्धतीने आपली सुकी बटाट्याची भाजी तयार झाली बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.